लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 जूनच्या भागामध्ये आता इकडे अद्वैतने डेकोरेशन केलेलं असतं आणि तेवढ्यात आता कला तिकडे येते. कला येते आणि ती सांगते, तुला काय कॉफी हवी आहे का? मी तुझ्यासाठी कॉफी बनवून देऊ का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी तुझ्यासाठी कॉफी बनवले आउट हाऊसमध्ये, चल. असं म्हटल्यावरती कलाला जरा धक्का बसतो, माझ्यासाठी आणि कॉफी? त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ये ये बस इकडे. यावरती कला म्हणते, इकडे इतका अंधार का आहे? यावरती अद्वैत म्हणतो, तू बस, मी लाईट लावतो. कलाला कळतच नाही की आज याला झालंय तरी काय, म्हणजे आता हा लाईट लावणार, हा हे सगळं करणार, इतकं हा सगळं कशासाठी करतोय? कलाला जरा डाऊटच येतो. त्यावरती तो म्हणतो, तू बस म्हटलं ना, तू काही करायची गरज नाही आहे, मी तुला या सगळ्यामध्ये आता लाईट लावतो आणि देतो कॉफी. मग तो लाईट लावायला येतो. रोहिणी आणि नैना आता पाहायला लागतात, आत्ता शॉक लागेल, नंतर शॉक लागेल. या सगळ्यामध्ये अद्वैत आता आत्ता गडबडेल, नंतर गडबडेल, पण घडतं मात्र वेगळंच. अद्वैत ज्या वेळेला लाईट लावण्यासाठी चाललेला असतो त्यावेळेला लाईट्स तर काही लागतच नाहीत, पण या सगळ्यामध्ये आता लाईट गेलेली असते, त्यामुळे शॉक पण लागत नाही. इकडे आता रोहिणीचा पूर्णपणे प्लॅन फ्लॉप झालेला असतो. रोहिणी म्हणते, ज्या ज्या वेळेला मी या दोघांच्या विरोधात प्लॅन करण्यासाठी जाते त्या त्या वेळेला माझा प्लॅन वेळोवेळी फ्लॉप होत असतो. म्हणजे आत्ता याला शॉक लागावा म्हणून मी जे काही केलं ते सगळं सगळं फुकट गेलेलं आहे. याला शॉक लागणं तर दूर, याला साधं खरचटलं सुद्धा नाही आहे. लाईट पण आत्ताच जायला पाहिजे होती. माझ्या सगळ्या मेहनतीवरती इतकं सगळं पाणी फिरवून काय ह्यांनी सगळं केलंय, असं म्हणत ते आता खूपच चिडलेली असते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, बहुतेक लाईट गेलेली आहे, तू काळजी करू नकोस, आपण काहीतरी कॅन्डल वगैरे लावूया. तसं मी खूप लाईटिंग केली होती, पण अचानकपणे लाईट गेल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. असं म्हटल्यावरती कला आता विचार करायला लागते, अरे बापरे, या चांदेकरने इतकी लाईटिंग आणि हे सगळं करण्याचा प्रयत्न केलाय. नाही नाही कला, पण इतकं सगळं इम्प्रेस व्हायची काही गरज नाही आहे. उगाचच या सगळ्यामध्ये इम्प्रेस होशील आणि मग त्यानंतर तोंडावरती आपटशील. ती इकडे तिकडे फुलं, लाईटिंग, कॅन्डल हा सगळाही पसारा पाहत असते, त्यामुळे ती खरं तर इम्प्रेस होते, पण ती स्वतःच्या मनाला समजवायला लागते की या सगळ्यामध्ये इम्प्रेस व्हायची गरज नाही. अद्वैत जरा बाहेर पाहून येतो तर त्याला अजूनही कुठेही आता लाईट्स आल्याची काहीही लक्षणं दिसत नसतात आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत परत येतो. तोपर्यंत कलाने कॅन्डल लावलेले असतात. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आपण आता छानपैकी कॅन्डलमध्ये कॅन्डल कॉफी घेऊया. असं म्हणत दोघंजणं एकमेकांच्या सोबत आता कॉफी घ्यायला लागतात. ज्या वेळेला दोघंजणं कॉफी घेत असतात त्यावेळेला दोघंजणं कॉफी घेतात, बोर होतात आणि कला सांगते, खरं सांगू का, मी तर सोड, मी तर कधी डेटवरती जाणारच नाही, पण या सगळ्यामध्ये माझ्या माहितीत पण की मला जो कोणी सांगेल की तू डेटवरती का गेलेली आहेस किंवा डेटवरती गेल्यावरती काय घडतं, हे सगळं सगळं आता मला अजिबात काहीच माहीत नाही आहे. म्हणजे माझ्या माहितीत पण कोणी आता डेटवरती गेलेलं नाही आहे, तर आता मला ह्या डेटचं काही कळतच नाही. पण तू काय, तू इतका हँडसम, तू इतका श्रीमंत, तू डेटवरती नक्कीच गेला असशील ना? यावरती अद्वैत म्हणतो, मी आणि डेटवरती? मी सुद्धा डेटवरती याच्या आधी कधीच गेलेलो नाही आहे. यावरती कला म्हणते, चल काय पण काय बडबडतोयस, अरे तुझ्यासारखा इतका श्रीमंत आणि इतका हँडसम माणूस आता डेटवरती जाणार नाही तर कसं होईल? मला नाही पटत तू डेटवरती नाही जाणार ते. त्यावरती इकडे आता सांगायला लागतो अद्वैत, मी म्हटलं ना मला पण हे सगळं खूप बोरिंग वाटतं. त्यावरती कला म्हणते, आता काय करायचं, आपण बसून बसून खूपच बोर व्हायला लागलेलो आहोत. आणि त्यावरती मग आता ती म्हणते, काम करूया का आपण, फुल्ली गोटा खेळूया का? असं म्हणत कला आपले गावठी गेम काढते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता दोघं जणांना एन्जॉय करता येईल. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे फुल्ली आणि गोटा खेळूया, म्हणजे कसं आहे, तू फुल्ली मी गोटा, तू कसं आहे प्रत्येक गोष्टीवरती फुल्या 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 करत जातेस ना, म्हणून तू फुल्ली आणि मी गोटा. कला म्हणते, तुला आता जर का जोक करता येत नाही आहेत तर या सगळ्यामध्ये जोक करण्याचं खरंच काही कारण नाही आहे, गप्प बस, साधे जोक नाही आहेत तर तोंड बंद ठेवून गप्प बस, असं म्हणत ती आता अद्वैतला ओरडते. आणि त्यानंतर दोघंजणं रात्री मध्यरात्री फुलीगोटा हे गेम आता त्यांच्या डेटवरती खेळायला लागलेले असतात. दोघंजणं डेटिंग करण्यासाठी असतात, पण डेटिंग कसलं तर फुलीगोटा याचं डेटिंग चालू असतं. दोघंजणं फुलीगोट्याचे गेम खेळत असतात. गेम चालू असताना आता इकडे अद्वैत म्हणतो, मीच जिंकणार. कला म्हणते, गप रे, तू खेळायचं काम कर, असं म्हणत बराच वेळ होत दोघंजणं फुलीगोटा हा गेम खेळत असतात. तू जिंकणार की मी जिंकणार, तू जिंकणार की मी जिंकणार, हे चालू असताना मी जिंकलो मी जिंकलो असं अद्वैत म्हणायला लागतो. बरं आता बराच वेळ फुलीगोट्याचा गेम चालू असतो, पण बराच वेळ ज्या वेळेला गेम चालू असतो त्यावेळेला अचानक कडकडायला लागतं, अचानक विजा चमचकायला लागतात, अचानकपणे आता पाऊस जोराजोरात पडायला लागतो. ज्या वेळेला पाऊस जोराजोरात पडायला लागतो त्यावेळेला अद्वैत म्हणतो, आता मी घरा कसं काय जाऊ घरी? यावरती कला म्हणते, तुझं घर तर 300 किलोमीटर दूर आहे ना. यावरती मग आता अद्वैत सांगतो, 300 किलोमीटर घर दूर नाही आहे, 30 मीटर जरी असलं तरी मी पावसातून नाही जाऊ शकत, असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये आता गडबडलेला असतो. आणि तो आता बोलतो की ठीक आहे, तू एक काम कर, तुझ्याकडे जर का छत्री असेल तर ती छत्री मला दे, मी ती छत्री घेऊन जाईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, ठीक आहे माझ्याकडे आहे छत्री, मी तुला देते. मग कला त्याला ज्या वेळेला छत्री देते त्यावेळेला ती छत्री उघडल्यावरती तो आता म्हणतो, म्हणून म्हणून दरवेळेला ब्रँडेड गोष्टी घ्यायच्या असतात, ब्रँडेड गोष्टी घ्यायच्या आणि ब्रँडेड गोष्टी घेतल्यामुळे मग हे अशा ह्याला सामोरं जावं लागत नाही, कारण छत्री उघडल्यावर त्याला मोठं भोक पडलेलं असतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी अजिबात कुठेही जाणार नाही आहे, मी आता इथेच गेम खेळत बसणार आहे, चल फुलेगोटा खेळूया. यावरती कला सांगायला लागते, हे बघ तू आत्ता जर का इथे गेम खेळत बसलास तर आता खूप उशीर होईल, तू इथे बसू नको, चल बरं तू इथून जा. यावरती अद्वैत म्हणतो, नाही म्हटलं ना, मी पावसात भिजत कुठेही जाणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा जाणार नाही आहे, मी इथेच थांबणार आहे, इथेच थांबणार आहे आणि इथेच थांबून आता मी हाच गेम खेळणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, हे बघ तू उगाचच माझा अंत बघू नकोस, तुला म्हटलं ना मी तू जा.
यावरती अद्वैत म्हणतो, मी पण तुला म्हटलं ना मी जाणार नाहीये म्हणून. असं म्हणत दोघांच्यामध्ये इतक्या जोराजोरात इतक्या जोराजोरात भांडणांची सुरुवात होते की दोघं एकमेकांशी भांडायलाच लागतात. पण अद्वैत तिला ठामपणे सांगतो, काहीही झालं तरीसुद्धा मी इथून कुठेही जाणार नाही आणि आपण इथे गेम खेळत बसायचं. कलाचा नाईलाज होतो. आता मात्र कला विचार करते, ठीक आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला हा गेम खेळायलाच पाहिजे. इकडे रोहिणी आणि आता इकडे नैना विचार करत असतात, काय चाललंय ह्या दोघांचं, म्हणजे ही दोघं जण आपण किती यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे वेगळं होण्याचं काही नावच घेत नाहीयेत. रोहिणी सांगते, माझा प्लॅन दरवेळेला फ्लॉप होतो, हे कला आणि अद्वैत कोणत्या मातीचे बनलेले आहेत हे तर मला काहीच कळत नाहीये. म्हणजे ह्या दोघांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे दोघं जण एकत्र येणारच आणि आता या दोघांना या सगळ्यामध्ये वेगळं करण्यासाठी मला आता इस्पिकचा एक्का काढावा लागेल. असं म्हटल्यावर ती नैना सांगते, इस्पिकचा एक्का, इस्पिकचा एक्का कुठून काढणार तुम्ही? म्हणजे आता जर का ते दोघं जण फुल्या आणि गोट्या खेळतायत तर या सगळ्यामध्ये इस्पिकचा एक्का कुठून येणार आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता ती सांगते, तू ना राहुलची बायको बरोबर शोभतेस, तू ना राहुलसारखीच मूर्ख आहेस, तुला कधीच कळणार नाहीये की मला नक्की काय करायचं आहे ते. मी काय करणार आहे ते बघ, त्या फुल्या गोट्या खेळू दे, ते अजून काही खेळू दे, तरीसुद्धा मी माझा इस्पिकचा एक्का काढायला चालले. असं म्हणत तिचा इस्पिकचा एक्का म्हणजे सरोजवहिनी, ती सरोजवहिनीकडे येते आणि सरोजवहिनीला सांगायला लागते, सरोजवहिनी तुला माहिती आहे का, तुझा मुलगा तो आउट हाऊसमध्ये जाऊन बसलाय, त्या कलाच्या मागे पुढे करतोय आणि तू काही ते हातावरती हात ठेवून बसलेली आहेस, तुला कळत नाहीये की तुझा मुलगा पूर्णपणे त्या आता बाईच्या ह्याच्यात वेडा झालेला आहे ते. तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, जा तुझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता तू ताब्यात आण. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, हे बघ रोहिणी, तू जे काही सांगशील तेच मी प्रत्येक वेळेला करेन असं नाहीये, मला माझ्या ह्याच्यानी सगळं काही करायचं ते करू दे, तू या सगळ्यामध्ये उगाचच मला सांगू नकोस. त्या कलाला ती 6 महिन्यासाठी फक्त इथे आहे आणि या 6 महिन्यानंतर ती इथून कायमची निघून जाणार आहे, या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास आहे आणि म्हणून तिच्याशी वाकडं घेऊन किंवा तिला काही बोलून मी अद्वैतला का दुखवू, अद्वैतला का दाखवू की मी इन्सिक्युअर आहे म्हणून, मी हे काही करणार नाहीये, तू उगाचच मला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस, माझे कान भरण्याचं बिलकुल काम करू नको. असं म्हणत मग मात्र ती या सगळ्यामध्ये आता फटकारते आणि फटकारून सरोज रोहिणीला गप्प करते. रोहिणी विचार करते, माझा इस्पिकचा एक्का तर पार फुसका निघाला, मी या सगळ्यामध्ये आता कसं काय पद्धतीने पुढचं हँडल करू. पण सरोजच्या बाबतीत वेगळं असतं, सरोजच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात आणि ती विचार करत असते, या कलाला 6 महिन्याच्या आत इकडून हकलवून लावणार आहे, तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. तोपर्यंत कला आणि अद्वैत फुल्या गोट्या खेळत असतात आणि फुल्या गोट्या खेळण्यामध्ये ते इतके मग्न होतात की या सगळ्यामध्ये आता त्यांना वेळेचं भानच राहत नाही आणि दोघंही जण पूर्णपणे आता झोपून फुल्या गोट्या खेळतात.
बेडवरती बेडच्या खाली एक अंथरूण टाकलेलं असतं. तिकडे दोघंजणं फुली गोटा फुली गोटा खेळत झोपी जातात. मी जिंकलो, मी जिंकलो असं म्हणत अद्वैत आता कलाच्याच बाजूला झोपी जातो. ज्या वेळेला अद्वैत कलाच्या बाजूला झोपी जातो आणि त्याच वेळेला मग आता इकडे कला म्हणते, चांदेकर, माझे हाताच्या तुझं केस माझे केस तुझ्या हाताच्या इकडे आलेले आहेत, तू सोड बरं हे. असं म्हटल्यावरती अद्वैत आता केस सोडण्याच्या ऐवजी तिच्या हातावरती तिच्या अंगावरती आपला हात टाकतो आणि दोघंजणं झोपतात. कला पण अद्वैतच्या जवळ आलेली असते. दोघंजणं आपलं भान विसरून पूर्णपणे आता एकमेक दोघंजणं आउट हाऊसमध्ये रात्रभर झोपलेले असतात. त्याच वेळेला इकडे आता सरोजला काहीतरी बिझनेस संदर्भात डील करायचं असतं आणि त्याचमुळे ती वरती येते आणि अद्वैतच्या रूममध्ये येते. अद्वैतच्या रूममध्ये येऊन अद्वैत, अद्वैत कुठे आहेस तू असं अद्वैतला आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला ती अद्वैतला आवाज देत असते त्याच वेळेला अद्वैत आपल्या रूममध्ये नाही आहे आणि अख्ख्या घरात अद्वैत कुठेच दिसत नाही असं म्हटल्यावर ती जरा सरोजला धक्काच बसतो. त्याच वेळेला ती नैनाला म्हणते, काय गं, तू अद्वैतला कुठेतरी पाहिलेलं आहेस का? यावर ती नैना म्हणते, अद्वैत ना, अद्वैतला मी काल पाहिलं, तो आउट हाऊसच्या दिशेने गेला होता असं म्हणत नैनासुद्धा आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत असते आणि अद्वैत आउट हाऊसमध्येच गेलेला आहे असं ठासून सांगते. तितक्यात तिथे आता रोहिणी लगेचच कमेंट करायला लागते, सरोजवहिनी काल मी तुला सांगायला आले होते ना की अद्वैत आउट हाऊसमध्ये गेलाय, पण त्यावेळेला तुला माझं काही ऐकायचंच नव्हतं. अगं तुझा मुलगा काल रात्रभर त्या आउट हाऊसमध्ये आहे, तिथल्या लाईट्स गेलेल्या आहेत, तिथे कोणत्याही प्रकारचा कोणताही सोर्स नाही आहे लाईटला आणि दोघंजणं रात्रभर तिकडे आहेत. पण मी तुला सांगायला आले तर तुला काहीही माझं म्हणणं आता पटलंच नाही. माझं म्हणणं न पटल्यामुळे मग मात्र तू काही ते सिरियस घेतलंच नाहीस. पण आत्ता स्वतः जाऊन जर का बघशील ना तर तुला कळेल की तुझा मुलगा आणि सून एकाच आउट हाऊसमध्ये झोपलेले आहेत असं म्हणत ती आता सरोजला चिडवते. सरोज तनतन करत आउट हाऊसच्या दिशेने जायला निघते. ज्या वेळेला सरोज आता आउट हाऊसच्या दिशेने जायला निघते, या दोघींचा प्लॅन आता यशस्वी होतो. दोघीजणी एकमेकींना टाळ्या देत चला आता सरोजवहिनी कामाला लागलेली आहे आणि ती या सगळ्यामध्ये आता या दोघांना काही सोडणार नाहीये असं म्हणत आता इकडे ती खुश होते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी उजडतं, लाईट्स येतात आणि तरीसुद्धा अद्वैतला जाग येत नसते. खूप उशिरापर्यंत फुलीगोटा चालू असतो. मग अद्वैतचा हात कलाच्या कमरेवरती असतो, ती उठते आणि चांदेकर इतक्या जवळ माझ्या तू काय करत आहेस असं म्हणत त्याला बाजूला करते. अद्वैतचा ज्यावेळेला उठतो त्यावेळेला त्याचा आता घड्याळ तिच्या पदरामध्ये अडकतं आणि दोघंजणं उठून बसतात. आणि हे सगळं अशा अर्धवट पोझिशनमध्ये असताना इकडे आता समुपदेशकांचा फोन येतो. समुपदेशकांचा फोन आल्यावरती मग ते सांगायला लागतात, काय कशी झाली डेट? यावरती तो सांगतो, झाली फुली गोट्या.
समुपदेशक म्हणतात, काय बोलताय तुम्ही, कसल्या फुली कसल्या गोट्या? यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, काही नाही तुम्ही बोला. यावरती तो सांगायला लागतो, हे बघा आता खरं पुढची आता गोष्ट चालू होणार आहे तुमची, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आता तुम्ही पुढचा टास्क करायचा आहे. टास्क म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे धक्का बसतो तो म्हणजे अद्वैत कलाला. टास्क आणि आता कसला टास्क, त्यावरती ते सांगायला लागतात, आत्ता तुम्ही फुलीगोटा काही डेट केलीत ना, त्यानंतर तुमचा दुसरा टास्क हा आहे की तुम्ही एकमेकांची कामं एक्सचेंज करायची. आत्तापर्यंत जे अद्वैत चांदेकर करत होते ते काम कला चांदेकर यांनी करायचं आणि आत्तापर्यंत कला चांदेकर जे काही काम करत होत्या ते काम अद्वैत चांदेकर यांनी करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही आता फुलीगोटा जो गेम खेळलात तो बंद करून हा आता गेम खेळायचा एक्सचेंजचा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, काय बोलताय तुम्ही, हे करणं गरजेचं आहे का? यावरती समुपदेशक सांगतात, हो हो, हे करणं 100% गरजेचं आहे आणि लवकरात लवकर हा गेम तुम्ही सुरू करा. असं म्हणत ते आता दोघांना गेम एक्सचेंज करायला लावतात, म्हणजे त्यांचं लाईफच थोडक्यात एक्सचेंज करायला लावतात आणि लाईफ एक्सचेंज करत आता ते या सगळ्यामध्ये इकडे बरोबर पुढचा प्लॅनिंग करतात. त्यानंतर कला आणि अद्वैत हे दोघंजणं गडबडतात आणि आता पुढचं प्लॅनिंग किंवा पुढचं हे सगळं टास्क करायचं, त्यानंतर आपली कामं दुसऱ्याला सांगायची, दुसऱ्याची कामं आपण ऐकायची, हे सुरू होतं. यावरती आता इकडे कला सांगायला लागते, हे बघ चांदेकर, पहिली सगळी कामं मी सांगणार, घरामध्ये काय काय करायचं, सकाळी उठल्यावरती मग आता कुणाकुणाला कॉफी द्यायची, कुणाकुणाला चहा द्यायचा, कुणाकुणाचं काय काय करायचं हे सगळं आता ती इकडे सांगायला लागते. पण ज्या वेळेला ती हे सांगायला लागते त्यावेळेला ती सांगते आणि रजनी काकीला ज्यूस लागतो सकाळी उठल्या उठल्या, सरोज मॅडमना सकाळी उठल्या उठल्या कॉफी लागते आणि आता चहा कुणाला लागतो, काय कुणाला लागतो, हे सगळं सगळं ज्या वेळेला ती सांगत असते त्यावेळेला अद्वैत म्हणतो, एक एक करत सांग, तू अचानकपणे सगळ्या गोष्टी सांगू नकोस. त्यावरती मग आता घरामध्ये झालेला पसारा आटपता आटपता दोघंजणं कुणाकुणाची काय काय कामं आहेत ही कामं आता करायला लागलेली असतात. त्याचवरती मग अद्वैत म्हणतो, हे बघ तुझं कामाचं इतकं काही महत्त्वाचं नाही, घरातली कामं होत असतात, तुला ऑफिसची कामं सांगतो, ती काय काय कामं आहेत ही सगळ्यात पहिली तुला करायची आहेत, म्हणजे काय काय मीटिंग आहेत, कशा कशा मीटिंग अरेंज करायच्या आहेत, हे सगळं मी तुला सांगेन आणि ते तुला अटेंड करायचं आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, एक मिनिट, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की तू जी कामं ऑफिसची करतोस ती इम्पॉर्टंट आहेत आणि मी जी काही कामं करते ती इम्पॉर्टंट नाही आहेत का? तू तुझ्या कामांना महत्त्व देतोयस ऑफिसच्या आणि माझ्या नाही का? नक्की तुला काय म्हणायचं आहे, मला सगळं समजलंच पाहिजे. अद्वैत म्हणतो, मला असं काहीही म्हणायचं नव्हतं, मला फक्त माझी कामं तुला सांगायची होती. असं म्हणत या दोघांच्यामध्ये पुन्हा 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 भांडणंही चालूच असतात आणि दोघंजणं एकमेकांशी यानता एन केन कारणाने भांडतच असतात आणि हे सगळं चालू असतं त्यांचं आउट हाऊसमध्ये. ज्या वेळेला आउट हाऊसमध्ये हे सगळं चालू असतं आणि त्याच वेळेला तिकडे येते सरोज. सरोज आल्यावर ती आउट हाऊसचं दार उघडते आणि ह्या दोघांना एकत्रितपणे ती पकडते. ॲक्च्युली सरोजला खूप राग आलेला असतो रागाच्या भरात ती आता काही न काही बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता तिच्या लक्षात येतं की पुन्हा पुन्हा हे करून चालणार नाही आपल्याला. आज दोघंजण या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकत्र होते आणि या कलाने त्याला आता आपल्यासोबत ठेवलंय, या कलाला मी आता सोडणार नाहीये असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता कलाचा बदला घेण्यासाठी पुढचं काहीतरी प्लॅन करायला निघालेली असते. आणि त्याच वेळेला आता इकडे राहुलचं भांडं फुटणार असतं, राहुलची चोरी उघडकीला येणार असते आणि असा खापर ज्या वेळेला अद्वैतच्या माथी फुटणार त्यावेळेला सती सावित्रीसारखी उभी राहत कला आता अद्वैतला या सगळ्या प्रकरणातून सोडवणार आहे आणि खऱ्या अर्थाने नालायक सरोजचे डोळेसुद्धा उघडणार.